राम राम, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण तोंडी लावण्यासाठी सोलापुरी पारंपरिक पदार्थ गावरान झणझणीत आणि खुमासदार मिरचूची रेसिपी पाहणार आहोत. तर हा सोलापुरी मिरचू कोल्हापुरी खरड्याचा जुळा भाऊच जणू. तर हा मिरचू तिखट व आंबट असतो. मिरचू भाकरी, पोळी, थालीपीठ, पराठे, गोडघारीबरोबर पण चविष्ट लागतो. तोंडी लावण्यासाठी उत्तम आहे. चला तर फटाफट रेसिपी पाहूया. तर मिरचूसाठी 10-11 कमी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. आपल्याला खूप तिखट मिरची घ्यायची नाही आहे. हे बघा, दोन प्रकारच्या मिरच्या आहे. गर्द हिरव्या या तिखट असतात, जाड मिरच्या यांचं कवर जाड असतं, याचा मिरचू चांगला लागत नाही. तर अशातली लांब बारीक कमी फिक्कट हिरवी, विशेष म्हणजे कमी तिखट मिरची घ्यायची आहे. मिरच्या मी पाण्याने धुवून घेतल्या आहे व नॅपकिनने पुसून कोरड्या करून घेतल्या आहे. तर मिरच्या कट करून घेऊ. सगळं देठ न काढता थोडं देठ तसंच राहू देऊ. खरी चव तर मिरचूला या देठामुळेच येते. आता मिरच्यांचे तुकडे करून घेऊ. तुकडे खूप मोठे पण नको आणि बारीक पण नको, असे मध्यम साईजमध्ये मिरची कट करून घेऊ. तर इथे सगळ्या मिरच्या कट करून झाल्या आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मध्यम साईजच्या मिरच्या कट करायच्या आहे. तर मिरचू नेहमी लोखंडी कढईतच करावा. मी लोखंडी तवा घेतलेला आहे. तेल न घालता डाग पडेपर्यंत मिरच्यांचे तुकडे परतून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मिरची हलकी परतून घेऊ. मिरची लवकर परतली जावी आणि तिला छान चव यावी यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ घालू आणि मिरची 3-4 मिनटं हलके डाग येईपर्यंत परतून घेऊ. तुमच्याकडे लोखंडी कढई किंवा लोखंडी तवा नसणार तर तुम्ही स्टीलच्या कढईमध्ये किंवा तुमची जी रेग्युलर कढई आहे त्यामध्ये केला तरी चालेल, पण लोखंडी तव्यावर किंवा कढईमध्ये केलेल्या मिरचूला अप्रतिम चव येते. तर मिरची हलके डाग येईपर्यंत परतून झालेली आहे. गॅसची फ्लेम लो करून मिरची एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता 2 चमचे तेल घालू. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालू. जिरे फुलले की हिंग घालू. इथे मी 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात कुटून घेतल्या आहे, त्या घालून परतून घेऊ. गॅसची फ्लेम लो करून 1 मिनटं आपण लसूण परतून घेऊ. लसूण आपल्याला खूप बारीक नाही कुटायचा आहे, अशा प्रकारे थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. लसूण परतून झाला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया. हळद मिक्स करून घेऊ. त्यानंतर बिना तेलाच्या आपण ज्या मिरच्या परतल्या आहे त्या यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिरच्यांवर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ.
1 मिनटं झाला आहे, वाफ पण चांगली आली आहे. इथे मी एक मुठ्ठी शेंगदाणे भाजून त्याचा जाडसर कूट करून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. मीठ आपण आधी पण घातलेलं आहे म्हणून मिठाचं प्रमाण थोडंसं कमी.
गॅसची फ्लेम मिडियम ठेवून 1 मिनिट आपण अजून हे परतून घेऊ.
यामध्ये मी पाणी अजिबात वापरलेले नाही आहे, त्यामुळे 3-4 दिवस बिना फ्रीजचा राहतो. मिरचू करण्याचा बऱ्याच पद्धती आहे, त्या त्या प्रदेशानुसार आहे. काही ठिकाणी मिरचूमध्ये बेसन किंवा वेगवेगळ्या डाळी पण वापरतात. मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट किंवा कमी तिखट घेऊ शकतात. लोखंडी कढईतच मिरचू करा, त्याची चव उत्तम लागते. थोडीशी यामध्ये कोथिंबीर घालूया. माझा मिरचू तर आज केल्यावरच संपणार आहे म्हणून मी कोथिंबीर घालते. आपल्याला जर बऱ्याच दिवस टिकवायचा असणार तर कोथिंबीर नका घालू. अर्धा लिंबाचा रस घालू, त्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो, चव छान येते. तर लिंबूचा रस शेवटीच घालायचा आहे आणि गॅस बंद करूया. तर इथे झणझणीत आंबट व तिखट सोलापुरी मिरचू बनवून तयार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.